श्रीगोंदा तालुक्यातील मढेवडगाव हे छोटंसं गाव, पण इथून नेहमीच समाजासाठी काहीतरी वेगळं आणि सकारात्मक घडताना दिसत आलंय. त्याच परंपरेला पुढे नेत मांडे परिवारानं सामाजिक कार्याबरोबरच आता हॉटेल व्यवसायातूनही समाजसेवेचा नवा अध्याय सुरू केला आहे. नगरदौंड महामार्गालगत भव्य स्वाद हॉटेल अँड रेस्टॉरंट उभारण्यात आलं असून याचं उद्घाटन माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या सोहळ्याला नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, ज्येष्ठ नेते अण्णासाहेब शेलार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मांडे कुटुंब हे केवळ स्वतःच्या प्रगतीसाठी नव्हे, तर समाजाच्या उन्नतीसाठी कार्यरत असलेलं कुटुंब म्हणून ओळखलं जातं. शिक्षण, समाजकार्य, विविध उपक्रमांनंतर आता हॉटेल व्यवसायातून ग्रामीण भागातील लोकांना शहरी दर्जाच्या सोयीसुविधा मिळाव्यात, प्रवाशांना स्वच्छ स्वादिष्ट जेवणासोबत घरगुती वातावरण अनुभवायला मिळावं, हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश असल्याचं व्यवस्थापक प्रताप मांडे यांनी सांगितलं.
नमस्कार. नगरमध्ये जाहिरात व्यवसायाच्या माध्यमातून काम करताना की ग्रामीण भागातील जनतेलाही सर्व हॉटेलच्या व्यवसायाच्या माध्यमातून सर्व सुविधांचा लाभ मिळावा आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घेता यावा, यासाठी स्वाद हॉटेलची निर्मिती मढेवडगावसारख्या ग्रामीण भागामध्ये करताना मला मनस्वी आनंद होत आहे. तरी स्वादमय जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्यावी ही माझी विनंती.
या उपक्रमातून ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण होतील, स्थानिक तरुणांना कामाची संधी मिळेल आणि मढेवडगाव सारख्या गावाचं नाव महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशांच्या मनात घर करून जाईल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. गावातील नागरिकांनीही या नवीन सुरुवातीचं स्वागत करत स्वाद हॉटेल हे केवळ जेवणाचं ठिकाण नसून गावाच्या प्रगतीचं प्रतीक आहे, अशा भावना व्यक्त केल्या.
आज आमच्या मढेवडगावमध्ये आमच्या गावातील एक सधन आणि अत्यंत शांत आणि अशा संयमी मांडे कुटुंबातील रावसाहेब मांडे, प्रतापराव मांडे, बाळासाहेब मांडे यांनी आज या गावापासून अगदी 1 किलोमीटरच्या अंतरावरती स्वाद या नवीन हॉटेलचा शुभारंभ या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री, या तालुक्याचे लोकनेते आदरणीय दादा पाचपुतेदादांच्या शुभ हस्ते आणि राजेंद्रदादा नागवडे असतील, अण्णासाहेब शेलार असतील, भगवानराव असतील, सर्व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. या ठिकाणी आमच्या गावामध्ये, आमचं जर नगर दौंड हायवेवरचं हे गाव आणि या गावामध्ये जवळजवळ आज 8 ते 9 परमिट रूम आहेत आणि अत्यंत सुसज्ज असं छानपैकी पार्किंग असेल, बैठक चांगली व्यवस्था असेल, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं आणि महत्त्वाच्या गावामध्ये हे एक सुंदर असं निसर्गरम्य हॉटेल या ठिकाणी आमच्या प्रताप भैयांनी सुरू केलेलं आहे. या हॉटेलमध्ये त्या क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी सांभाळतील आणि भविष्यामध्ये ह्या हॉटेलला खऱ्या अर्थानं या पंचक्रोशीतील सर्व ग्राहक हे आदरयुक्त त्या ग्राहकांना मांडे कुटुंबीय सन्मान करतील आणि हे हॉटेल चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू राहील अशा प्रकारची सर्व ग्रामस्थांच्या वतीने, गावच्या वतीने आपल्याला या ठिकाणी मांडे कुटुंबियाच्या हॉटेल स्वाद या नवीन हॉटेलला मी गावच्या वतीने, गावच्या सर्व ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायतचे सर्व सरपंच सदस्य सर्वांच्या वतीने या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
खऱ्या अर्थानं मांडे परिवाराचा हा उपक्रम ग्रामीण भागासाठी प्रेरणादायी ठरत असून छोट्या गावातूनही मोठं स्वप्न पूर्ण करता येतं याचं हे उत्तम उदाहरण ठरलंय. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.